नमस्कार, मी अमृता शिंदे. आपण पाहत आहात Vedha Majha News. Pachora people's बँकेचे चेअरमन अतुल संघवी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक व जय किरण प्रभाजी पतसंस्था यांचे चेअरमन माननीय अतुल भाऊ संघवी यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यात लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना पुस्तके, बॅग व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यानंतर पाचोरा पीपल्स बँक ग्राउंडवर भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला असून 45 लोकांनी रक्तदान केले. त्यानंतर बँकेमध्ये शहरातील विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर लोकांनी सत्कार करून अभिष्टचिंतन केले. यावेळी पीपल्स बँकेचे संचालक जीवनभाऊ जैन, ॲडव्होकेट अविनाश भालेराव, विकास वाघ, ॲडव्होकेट श्री अण्णासाहेब भोईटे, श्री शरद पाटे, ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, पवन अग्रवाल, देवेंद्र कोटे, शरद पाटील, प्राध्यापक डॉक्टर अस्मिता पाटील, माजी उपनगराध्यक्ष मुक्ता शहा, माजी नगरसेवक नंदकुमार सोनार, माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब श्री DM Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य उद्धव मराठे, माजी नगरसेवक दत्ता पाटील, माजी नगरसेवक श्री भरत खंडेलवाल, शिवसेना नेते श्री पप्पू राजपूत, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिर ॲडव्होकेट अविनाश भालेराव यांच्या संकल्पनेतून श्री अतुल भाऊ संघवी मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आले होते. रक्तसंकलनासाठी रेड प्लस ब्लड बँक जळगाव यांच्या सहकार्याने पार पडले. ब्लड बँकेचे डॉक्टर वीरेंद्र बिराडे, अमोल पाटील, रवींद्र पाटील, दीपक पाटील हे उपस्थित होते. यावेळी पीपल्स बँकेचे CEO Rajendra Patil व कर्मचारी, पदाधिकारी यांनी यावेळी सहकार्य केले. धन्यवाद.